तहसील कार्यालय तालुका करमाळा जिल्हा Solapur इथं महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून क्षितिज ग्रुपतर्फे तहसीलदार माननीय शिल्पा ठोकडे मॅडम यांचा सन्मान करण्यात आला. शाल, श्रीफळ, भेटवस्तू असे सत्काराचं स्वरूप होतं. कार्यक्रमाच्या वेळी मॅडमनं सर्व महिलांशी संवाद साधला आणि ग्रुपच्या कार्याची माहिती करून घेतली. सर्व महिला अशा प्रकारे संघटित होऊन सामाजिक काम करत आहेत याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. महिला दिनाचा संदेश देताना त्या म्हणाल्या की प्रत्येक महिलेमध्ये एक शक्ती असते, तेव्हा स्वतःची शक्ती तिनं ओळखली पाहिजे आणि स्वतःच्या हिमतीवर पुढं आलं पाहिजे. यावेळी क्षितिज ग्रुपच्या Madhuri Sakhare, Nalini Jadhav, Pushpa Phand, doctor Sunita Doshi, doctor Sujata Mehta, Nilima Munde, Madhuri Pardeshi आदी उपस्थित होत्या. N T V न्यूजसाठी प्रतिनिधी Sandeep Bhagat, Solapur, N T V news Marathi.